नमस्कार मित्रांनो, गोष्ट आवडली तर नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. हमालीच्या एका पोत्याचे 3 रुपये मिळवणारा रोशन भजनकर, अमरावतीचा DesiBuilder, आज #BiggBossMarathi6च्या घरात विदर्भाच्या मातीत जन्मलेला, कष्ट, घाम आणि संघर्षाची ओळख असलेला बॉडीबिल्डर रोशन भजनकर Bigg Boss Marathi 6च्या घरात एंट्री घेत आहे. रोशन हा एक बॉडीबिल्डर आहे, पण त्याची कहाणी ही केवळ एका बॉडीबिल्डरची नाही, तर अपार संघर्ष, जिद्द आणि स्वप्नांवर विश्वास ठेवणाऱ्या एका सामान्य माणसाची आहे. अमरावतीचा हा मुलगा आज लाखो तरुणांसाठी प्रेरणा ठरत आहे. रोशनची जिमची सुरुवात 2010 ते 2011 साली झाली. त्या काळात परिस्थिती फारच कठीण होती. त्यानं 10वीपर्यंत शिक्षण घेतलं. शाळा शिकत असतानाच कामही केलं आणि त्याचबरोबर जिमकडेही लक्ष दिलं. मात्र 10वीत नापास झाल्यानंतर त्यानं शिक्षण सोडलं आणि पूर्णपणे काम आणि बॉडी बिल्डिंगवर लक्ष केंद्रित केलं. दिवसाची हमाली आणि रात्रीचा वर्कआउट केला. दिवसभर कष्टाचं काम करून थकलेला रोशन संध्याकाळी मात्र हार मानत नाही. काम संपल्यानंतर तो थेट जिममध्ये जातो. रोशन सांगतो की दिवसभर काम करून शरीर थकून जातं, पण जिममध्ये वर्कआउट केल्यानंतर सगळा थकवा निघून जातो. वर्कआउटमध्ये एवढी शक्ती आहे की मी पुन्हा फ्रेश होतो आणि दुसऱ्या दिवशी नव्या जोमानं कामावर जातो. सोशल मीडियामुळे रोशनचं आयुष्यच बदललं. हमाली करता करता रोशननं इंस्टाग्रामवर काही व्हिडिओ शेअर केले. एका व्हिडिओमध्ये त्यानं त्याची लाईफ जर्नी सांगितली. किती वर्ष काम करतो, किती वर्षांपासून जिम करतो, रोजचं जगणं कसं आहे, हे सगळं त्यानं प्रामाणिकपणे सांगितलं. हा व्हिडिओ प्रचंड व्हायरल झाला. आज त्या व्हिडिओला 25 मिलियनहून अधिक व्ह्यूज मिळाले आहेत. व्हिडिओ व्हायरल झाला, लोक माझ्या मागे आले, मला मोटिवेशन मिळालं, देशाबाहेरही लोक मला ओळखू लागले, असं रोशन सांगतो. हमाल म्हणून काम करणारा माणूस सोशल मीडिया स्टार झाला. आज रोशन केवळ जिम करत नाही, तर बॉडी बिल्डिंग स्पर्धांमध्येही भाग घेतो. त्याला अनेक बक्षिसं देखील मिळाली आहेत. बिग बॉस मराठीच्या माध्यमातून रोशन भजनकरची ही संघर्षमय, प्रेरणादायी कहाणी महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचणार आहे. तर तुम्ही बिग बॉसची ट्रॉफी कोणाच्या हाती द्याल? कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.